नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे सध्या फुटीच्या मार्गावर आहे आणि एकनाथ शिंदे यांचे बरेचसे आमदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जी युती झालेली आहे या युतीमुळं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये चलबिचल झालेली आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण एकनाथ शिंदे यांच्या बाबत विविध चर्चा ऐकल्या असतील. काल परवा तर ते अचानक दिल्लीला गेले, हे अधिवेशन सुरू असताना दिल्लीला जाऊन त्यांनी अमित शहा, राजनाथ सिंग यांच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत. आता ह्या गाठीभेटी का घेतल्या? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची आघाडी झाली, युती झाली, यामुळं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला शिवसेना डॅमेज होऊ शकते. एकनाथ शिंदे यांची शिवसेना जी आहे ही कुठं कुठं कमी पडू शकते. बघा, एकनाथ शिंदे यांच्याकडे धनुष्यबाण आहे सध्या तरी आणि हा धनुष्यबाण कुठं कुठं कमी पडू शकतो. बघा, मुंबईमध्ये ठाकरे कुटुंबाची ताकद आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र झाल्यामुळं मुंबईमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा शिरकावा होणं कठीण झालेलं आहे. तसंच नाशिक असेल, ठाणे असेल, कल्याण असेल, मीरा भाईंदर असेल, ह्या ज्या काही महापालिका आहेत मुंबई आणि मुंबई परिसरातल्या, नाशिक पुण्यापर्यंत, या ठिकाणी मात्र राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची मोठी अशी ताकद आहे आणि एकनाथ शिंदेची शिवसेना देखील या पट्ट्यातच आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे हे घाबरले गेलेले आहेत आणि त्यांनी तडक दिल्ली गाठली. आता दिल्ली गाठली त्याची अनेक कारणं आहेत दिल्लीची. तसंच आता त्यांचे जे आमदार, खासदार, जे नगरसेवक आहेत किंवा होणारे भावी नगरसेवक आहेत यांच्यामध्ये आता चलबिचल सुरू झालेली आहे. आता अनेकांना म्हणजे सत्तर ऐंशी टक्के लोकांना असं वाटायला लागलंय की आपलं निवडून येण्याचा चान्सेस आता कमी झालेला आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं विभाजन झाल्यामुळं नेमका हा भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांना फायदा झाला होता. काल परवाच्या निवडणुका जे झाल्या विधानसभेच्या म्हणजे आठ महिन्यापूर्वी, त्यात देखील हेच चित्र झालं की राज ठाकरे यांचं विभाजन झाल्यामुळं राज ठाकरे, उद्धव ठाकरे ह्या एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाला फायदा झाला.
राज ठाकरे यांच्या यांचं प्रत्येक मतदारसंघामध्ये विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या आणि नगरपालिकेच्या वार्डमध्ये सुद्धा भली मोठी अशी ताकद आहे. आणि ही जर ताकद विखुरली गेली तर नेम नक्कीच त्याचा फायदा हा भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेला होतो. परंतु असा असं झालेलं आहे, एकनाथ शिंदे यांच्याकडे साठ नगरसेवक आहेत, भारतीय जनता पक्षाकडे शंभर नगरसेवक म्हणजे माजी नगरसेवक आहेत मुंबईमध्ये, आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे देखील साठ एक नगरसेवक राहिलेले आहेत. राज ठाकरे यांच्याकडे काही नाही. गेल्या निवडणुकीत बघा, भारतीय जनता पक्ष वेगळा लढला, मनसे वेगळं लढलं आणि शिवसेना वेगळं लढलं, तर याच्यामध्ये चौऱ्याऐंशी नगरसेवक हे शिवसेनेचे निवडून आले आणि ब्याऐंशी नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे निवडून आले, इतर काँग्रेसचे आणि काय. त्यावेळेस एकनाथ शिंदे गट आणि हे सगळे एकत्र होते, परंतु आता याच्यामध्येच डिवायडेशन झालेलं आहे, विभाजन झालेलं आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांच्याकडे जे नगरसेवक गेलेले आहेत, ह्या नगरसेवकांच्या मनामध्ये चलबिचल सुरू झालेले आहेत. आता यांना असं वाटायला लागलेलं आहे की आपण एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाकडे जे काही गेलेले त्यांना देखील असं वाटायला लागलेलं आहे की आपण उगाचच इकडे आलो. आता नगरपालिकेला नगरसेवक म्हणजे हा फार मोठ्या मताने निवडून येत नाही. नगर सेवक हा दहा मत, वीस मत, चार मत, एक मत, शंभर, दोनशे, पाचशे, हजार मताच्या आत मध्ये नगरसेवक निवडून येतो. आणि प्रत्येक वार्डामध्ये मनसेचं हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार असं मतदा मताधिक्य आहे. त्यामुळे हे मत निर्णायक मतदान मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे, कल्याण, डोंबिवली ह्या ज्या पुण्याच्या ज्या महानगरपालिका आहे, मीरा भाईंदर सहित आठ दहा महापालिका, ह्या सगळ्या महापालिकांमध्ये महत्वाचं ठरू शकतं. पनवेल महापालिका देखील त्याच्यामध्ये आली. म्हणजे ह्या ज्या सगळ्या महापालिका आहेत, नवी मुंबई आली, पनवेल आली, याच्यामध्ये उद्धव ठाकरे हे तसंच राज ठाकरे हे किंगमेकर, म्हणजे राज ठाकरे यांची जी मतं आहेत ही निर्णायक मतं ठरू शकतात. आणि या जर दहा सात आठ दहा महापालिका ज्या पण काय आहे, मुंबई असेल, नवी मुंबई असेल, ठाणे, मीरा भाईंदर असेल, नाशिक महापालिका असेल, ह्या ज्या महत्वाच्या काही ज्या पाच सात महानगरपालिका आहेत या ठिकाणी मात्र सत्ता येणं भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे गटाचं कठीण झालेलं आहे. आणि यांचे जे उमेदवार आहेत यांच्यात देखील चलबिचल सुरू झालेली आहे. किती जरी यांनी फोडाफोडी केली, पुढारी तिकडे गेले, तरी देखील त्या पुढाऱ्यांना माहिती आपण जरी गेलो तरी हे दोघं जरी एकत्र आले तर आपला पराभव निश्चित आहे. त्याच्यामुळं ह्यातले बरेचसे जण आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या गटामध्ये सामील होण्यासाठी तयार आहेत. आता बघा, निवडणुकाचा प्रोग्राम जाहीर होईल दिवाळीच्या दरम्यान, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर होईल. हा प्रोग्राम झाल्या जाहीर झाल्यानंतर बघा आपल्याला सगळं चित्र स्पष्ट होईल. जसं भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे गटात प्रवेशाची रांग लागली, अशीच काहीशी रांग शिवसेना उद्धव ठाकरे गटात आणि राज ठाकरेंच्या मनसेमध्ये रांग लागेल, ह्याच्यात मात्र काय तीळ मात्र शंका राहणार नाही. आता जरी राज ठाकरे यांनी स्वतंत्र निवडणुका जरी लढवल्या किंवा महायुतीत जरी गेले तरी मात्र लोकांमध्ये जे जनमत आहे हे जनमत मात्र राज ठाकरे आणि महायुतीच्या देखील विरोधात जाऊ शकतं. म्हणजे राज ठाकरे जर तिकडे गेले तर आता लोकांना असं वाटतंय की राज ठाकरे उद्धव ठाकरेंनी एकत्र येऊनच निवडणुका लढवाव्या. काहीसं बघा, ते पाठीमागच्या काळामध्ये जेव्हा लोकसभा इलेक्शन लागलं होतं त्यावेळेस वंचित म्हणजे प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीत जावं असं अनेक लोकांना वाटत होतं. पाच जागा त्यांना देत होते, तरी देखील त्यांनी स्वतंत्र निवडणुका लढवल्या आणि त्याचा काहीही फायदा झाला नाही. उलट लोकांनी प्रकाश आंबेडकरांवरती नाराजी व्यक्त केली आणि महाविकास आघाडीला भरभरून मतं दिली आणि चौतीस खासदार त्यांचे निवडून आले होते. तसंच काहीसं बघा, यावेळी देखील राज ठाकरेंनी जर उद्धव ठाकरेंना नाही साथ दिली तर मात्र लोक उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि राज ठाकरे आणि महायुती म्हणजे एकनाथ शिंदे गटाचा सुपडा साफ करतील असं देखील चित्र आहे. परंतु या चित्राने देखील आता उद्धव ठाकरे यांनी जाहीर सांगितलेलं आहे राज ठाकरे यांच्यासोबत युतीचं, परंतु राज ठाकरे यांनी देखील सांगितलेलं आहे की युती करायची आहे. त्यामुळं ही युती झाली तर शिंदे गट मात्र एकटा पडू शकतो आणि त्यात भारतीय जनता पक्ष देखील शिंदे गटाला संपवण्याच्या तयारीत आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांची ताकद वाढू द्यायची नाही, मर्यादितच ठेवायची, तेवढ्या पुरतीच ठेवायची असं भारतीय जनता पक्षाला वाटतंय. परंतु तरी देखील एकनाथ शिंदे यांचे जे जास्त आमदार निवडून आले हे देवेंद्र फडणवीस यांना खटकलेलं आहे आणि अशाच कारणामुळं नगरपालिका देखील, महानगरपालिका देखील एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात एकही गेली नाही पाहिजे याचा पुरेपूर बंदोबस्त हे देवेंद्र फडणवीस सध्या तरी करत आहेत. म्हणजे एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष बदनाम केला जातोय तो त्याच कारणाने केला जातोय आणि लोकांनी त्यांना मतं देऊ नये असं एक सांगण्यात येत आहे. आता असंच काहीसं जर राज ठाकरे उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर मात्र एकनाथ शिंदे गटाचाच सुपडा साफ होईल. भारतीय जनता पक्षाला जे लोक मतं देणारे आहेत, त्यांना जे मानणारे लोक आहेत ते ते मतं देणारे देतच असतात, परंतु एकनाथ शिंदे यांची पंचायत होऊन होणार आहे हे मात्र खरं आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडे जे असलेले लोक आहेत सध्या ही सर्वच लोक नाराज आहेत आणि हे कधीही राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये प्रवेश करू शकतात. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची घाबरगुंडी झालेली आहे असं एकंदरीत सध्या तरी दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, BKP.